बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णाच्या नातेवाईकांमध्ये तुफान हाणामारी झाली आहे. रुग्णालयातील वॉर्डमध्ये सुरू झालेल्या या गोंधळामुळे रुग्णालयामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्ण उपचार घेत असताना वॉर्ड क्रमांक 5 मध्ये अचानक गोंधळाचा स्फोट झाला. एका महिला रुग्णाच्या नातेवाईकांमध्ये वैयक्तिक वाद उफाळून आल्याने रुग्णालयाच्या शांततेला सुरुंग लागला. महिलेचे पती आणि तिचे भाऊ यांच्यात वाद विकोपाला गेला आणि थेट वॉर्डमध्येच हाणामारी सुरू झाली. या प्रकारामुळे रुग्णालयातील डॉक्टर, नर्सेस आणि इतर कर्मचाऱ्यांमध्ये गोंधळ उडाला. उपचारासाठी आलेल्या इतर रुग्णांनीही भीतीने वॉर्ड सोडण्याचा प्रयत्न केला. काही वेळ परिस्थिती पूर्णपणे बिघडली होती. तात्काळ रुग्णालय प्रशासनाने सुरक्षा रक्षकांना पाचारण केले आणि वाद करणाऱ्या नातेवाईकांना रुग्णालयाच्या बाहेर काढण्यात आलं. ही संपूर्ण घटना तिथे उपस्थित एका नातेवाईकाने मोबाईलमध्ये शूट केली आणि सोशल मीडियावर अपलोड करताच तो व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आहे. या प्रकारामुळे रुग्णालयातील सुरक्षेच्या व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. रुग्णालय प्रशासनाने पोलिसांशी संपर्क साधून पुढील काळजी घेण्याचे आश्वासन दिले असून दोषींवर कारवाई होणार असल्याचंही सांगण्यात आलं आहे.